एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले उद्घाटन. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या हस्ते आज 30 डिसेंबरला फीत कापून करण्यात आले. बुलढाणा शहरातील डॉक्टर DC Gupta नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 4 येथे शिक्षण विभाग व नगर परिषद बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने 30 व 31 डिसेंबर 2023 रोजी या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी शिक्षणाधिकारी अनिल अकाळ, उपशिक्षणाधिकारी अनिल देवकर, BR Kharat, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री सुरडकर, गटशिक्षणाधिकारी वृंदा कुलकर्णी, प्रशासन अधिकारी संजय जाधव, शिवसेना शहर प्रमुख गजेंद्र दांदडे, दीपक तुपकर, विजय काळवाघे, मुख्य समन्वयक प्राध्यापक राहुल हिवाळे, विलास चव्हाण यांच्यासह शिक्षण विभाग, पंचायत समितीचे तसेच नगर परिषद बुलढाणाचे सर्व अधिकारी, कर्मचारी व शिक्षक वृंद उपस्थित होते. उद्घाटनानंतर मान्यवरांनी विज्ञान प्रदर्शनीची पाहणीही केली.
मैं तो बहुत बढ़ चुके हैं. तो ये बनाए कि जब भी कोई इसको हम बैंक में, खेत में या फिर म्यूजियम में कहीं भी यूज कर सकते हैं. जब भी कोई इंसान लेजर एरिया क्रॉस करने की कोशिश करेगा तो इससे अंदर घुसने की कोशिश कर सकते हैं. यहाँ हाथ लाइए बीच में आपका, हाँ, तो ये बजने लगेगा. ये चारों तरफ से कोई भी चोर घुसने करेगा तो ये अलार्म बजने लगेगा और वो चोर पकड़ में आ जाएगा.